नमस्कार मंडळी, कसे आहेत? Nitesh parab ब्लॉगवर स्वागत आहे सगळ्यांचं. तर बघा ह्याचं काय चाललं आहे इकडे. मी कधीपासून त्यांना सांगते की असं नाही दिसणार.
पागल आहे.
बघा कसं करतायत बघा.
माझा कान मी बघतोय.
त्यांना मी कधीपासून सांगते की डॉक्टरांचं वेगळं दुर्बीण वगैरे असते, कान चेक करायचं आहे. तर ते बघा आरसा घेतलाय हातात आणि टॉर्च घेतलंय आणि बघतात बघा.
दिमाग बघते लावून, पण ते होतच नाही. नाही होत आहे.
यांना बोलतात पाव दिमाग. पाव दिमागवाले लोक आहे ना असे असतात बघा. सांगा तुम्हीच यांना. त्यांना कधीपासून सांगते मी असं नाही. बघा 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 आरशामध्ये बघतात कानात काय.
नाही नाही दिसत. बंगलं ते मी बघत होतो माझ्या, मी दुर्बीणमधून मी माझा कान बघू शकतो काय, पण ते दिसतच नाही.
बांगला मग
बघा काय ते लपडच आहे.
काय झालं का तुमच्या कानाला?
काहीतरी हाय आतमध्ये गेलाय.
उठून बसा आणि सांगा.
डॉक्टरने सांगितलं, औषध दिला आणि सांगितलं
उठून बसा.
व्हिडिओ करताय माझा.
नाही की मी दिलेलं ड्रॉप टाकत राहा, सगळं चांगलं व्यवस्थित गोळ्या दिलेल्या आहे.
किती वेळ टाकायला सांगितले?
2 वेळा सांगितलं नाही, <laughs> 3 वेळा झाला.
पण तुम्ही किती वेळ टाकता? 3 वेळा नाही, 4 वेळा झाला.
3 वेळा. ते काय झालं, मध्ये चुटवलं मला, त्यामुळे ते ड्रॉप पडून गेलं, त्याच्यामुळे मी परत टाकलं. का पडलेलं ड्रॉप असेल तर मग ते आतमध्ये जात नाही ना, वाया जातं. त्याच्यामुळे मी परत टाकलं. म्हटलं जाऊ दे, तर काय बोलू आणि काय नाही. त्याच्यामुळे मी परत एकदा टाकून जरासं पडलेलो आणि बघत मग डोक्यात आयडिया आली, चला मी माझा कान बघतो स्वतः. पण ते मी माझा स्वतःचा कान मी बघायला गेलो, पण काय दिसत नाही त्या आरशामधून. काय करणार मी?
आजपर्यंत कोणाला दिसलंय का स्वतःच्या कानात काय आहे?
नाही, ते पहिलेतले असे ते वैज्ञानिक काय बोलतात ना, असतात ते मोठे, त्यांनी स्वतःचं काय दिमाग बिमाग लावून बघितलं असलं तर, म्हणून मी पण ट्राय करत होतो, पण काय झालं नाही माझ्याने. असं काय होणार पण नाही मला असं वाटतंय. मी
बघा मी कधीपासून त्यांना सांगते की जावा डॉक्टरकडे, तर आज गेले डॉक्टरकडे. तर जसं डॉक्टरने कानात चेक करायला गेले ते बोंबला मारायला लागले. तर सगळे तिकडे बघायला लागले काय झालं काय झालं. हां, कान दुखत होता म्हणून. आता औषध आणले, टाकले कानात औषध.